तर मंडळी, तुमच्या घरच्यांना पण घरी केलेली मिसळ आवडत नसेल तर एकदा अशा पद्धतीने नक्कीच बनवून बघा, लय भारी लागते. 3 मोठ्या आकाराचे कांदे, एक लाल भडक टोमॅटो घेतला, अद्रक लसूण घेतला, तव्यावर चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर त्याच तव्यावर आपल्याला अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस भाजून तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. अर्धी वाटी धने घेतलेत, 5 ते 6 बेडगी मिरची घेतलीत लाल भडक, ते सुद्धा भाजून एका ताटात काढून घ्यायचा. पूर्ण मसाला थंड झाल्यावर वाटून घ्यायचा. आता कढईमध्ये तेल थोडं जास्त घालायचं, त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचे, 2 वाटीला वाटून घालायचं, चांगलं परतून घ्यायचे. त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, हळद घालून घ्यायची, मसाला चांगला मिक्स करून घ्यायचे. त्यात थोडंसं पाणी घालायचं बरं का, तेल सुटेपर्यंत. मस्त भाजीला तरी तरी आली पाहिजेत मिसळला आपली, जशी बाहेरची भेटेल त्यापेक्षा पण भारी आली पाहिजेत. नंतर इथं साईडला मी मटकी उकळायला टाकली होती, त्यामध्ये पूर्ण घालून घ्यायची, लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं, चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घालून घ्यायची. 3-4 मिनिटं चांगली उकळू द्यायची. मस्त झणझणीत मिसळ आपली इथं तयार झाली. मस्त ताट वाढून घ्या, त्यामध्ये फरसाण, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घालून घ्यायची, एक लिंबू पिळून घ्यायचं. जबरदस्त मिसळ आपली तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशी नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीजमध्ये. तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना.